नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमाला जाण्यासाठी साडी नेसायची असेल तर झटपट साडी कशी नेसली जाणार, त्याचप्रमाणे एखाद्या ट्रॅडिशनल कार्यक्रमासाठी नऊवारी साडी नेसायची असेल तर झटपट साडी कशी नेसली जाणार, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्ही जर मालाड, कांदिवली, बोरिवली येथे राहत असाल तर तुमच्यापासून काही किलोमीटर अंतरावरती चारकोप सेक्टर नंबर चारमध्ये धनश्री कलेक्शन म्हणून दुकान आहे. इथे नऊवारी तसेच साहवारी साडी ऑर्डरप्रमाणे शिवून मिळतात, तसेच भाड्यानेही साड्या दिल्या जातात. इथे तुम्ही तुमची साडी घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला जशी साडी हवी आहे तशी शिवून घेऊ शकता. तसेच लहान मुलींचे ब्लाऊज परकरही शिवून मिळतात. इथे तुम्ही डिझाईन बघू शकता. इथे आपल्याला नऊवारी साड्यांमध्ये मराठमोळी, ब्राह्मणी, पेशवाई, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ऑर्डरप्रमाणे शिवून मिळू शकतात आणि तेही आपल्याला अगदी परवडतील त्या दरामध्ये. तसेच भाड्यानेही मिळतात. आता नवीन नवीन फॅशन येते त्याप्रमाणे हे नऊवारी साडी शिवलेली आहे. याच्यावरती आपल्याला करवलीचा पट्टाही बनवलेला आहे, तो दिसतो आहे. तसेच आता संक्रांत जवळ आलेली आहे तर तुम्हाला हलव्याचे दागिनेही इथे ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. इथे paramparik dagine बनवले जातात. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर देते आहे, तिथे ऑर्डर करू शकता. भाड्यानेही दागिने दिले जातात. छान छान डिझाईन आहे तिथे. मला असे वाटते की दादरला इतक्या गर्दीमध्ये जाण्यापेक्षा चारकोपला आपल्या जवळ धनश्री कलेक्शन या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. तुम्हाला पारंपरिक दागिन्यांमध्ये खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.